नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आहे ना schezwan chutney बनवणार आहोत. schezwan chutney म्हटलं तर कसं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. आपण चायनीज किंवा लॉलीपॉप किंवा काही अजून म्हणजे आपण घरी भजी वगैरे बनवतो तेव्हाही असेल तरी पण ती चटणी खूप छान लागते. तर त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. ह्या मिरच्या आहेत, हे बघा देठं काढून घेतलेत.
हं.
एक 20 मिरच्या घेतलेल्या आहेत.
हां.
ह्या मिरच्या आहेत ना काश्मीरी मिरची आणि ही शंकेश्वरी मिरची आहे, तर ती ना आपण कलरसाठी घेतले.
हं. अच्छा. ओके.
ही पांडी मिरची आहे, ती तिखटपणासाठी घेतली आहे.
अच्छा.
बघा ह्या कमी साधारण आपण ह्या 6-7 मिरच्या घेतल्या त्या तिखटपणासाठी आणि ह्या कलरसाठी मिरच्या आहेत.
ओके. अच्छा. ओके.
आणि हिरव्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत आपण 4 कापून, हे बघा अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत.
हं. ओके.
आणि हे आलं आहे ते पण असं बारीक असं कापून घेतलेलं आहे.
हं. अच्छा.
मिक्सरला लावलं तरी हरकत नाही, पण असं बारीक कापलं ना तर schezwan chutney कशी अशी दिसायला पण खूप छान वाटते अशी.
हं. हं. अच्छा.
आणि लसूण आहे, लसूण पण एक 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसूण, त्या पण अशा बारीक अशा कापून घेतल्यात.
ओके. अच्छा.
हे बघा
ओके.
मीठ आहे, मीठ 2 चमच मीठ घेतले.
हं.
काली मिरी आहे, 5-6 काली मिरी घेतलेले आहेत, हे आपण ना कुटून घेतले, पावडर केले त्याची.
हं. अच्छा. ओके. हं, हं.
आणि ह्या मैदा आहे, एक चम्मचभर मैदा घेतला आहे.
अच्छा. ओके.
आणि कॉर्नफ्लॉवर आहे ते पण एक चम्मचभर घेतले.
अच्छा.
हा सोया सॉस आहे तो पण एक चम्मचभर घेतला आहे.
हं.
हे एवढं साहित्य आहे.
तर आत्ता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे?
हे गरम पाणी आणलं आहे, त्याच्यात ना ह्या मिरच्या टाकायच्या आहेत.
हं, हं. अच्छा, सर्व मिरच्या.
हां, ह्या सर्व मिरच्या टाकायच्या आहेत.
ओके.
ह्या गरम पाण्यात टाकल्याने काय होतात, ह्या लवकर म्हणजे अशा वाटल्या पण जातात आणि त्या म्हणजे कलरही छान येतो.
हं. हं. ओके. किती वेळ ठेवायचे साधारण?
हे एक 10-15 मिनटं ठेवायचे. बघा, एक 15 मिनटं झालेली आहेत.
हं.
मिरच्या बघा अशा नरम झाल्या आहेत. ह्या तुम्ही एका तास ठेवल्यात ना तरी अजून नरम होते, म्हणजे लवकर वाटल्या जातात.
हो. हं. अच्छा.
तर आता ह्या मिरच्या आहेत ना आपण आता वाटून घेऊया.
हं. ओके.
गरम पाण्यात टाकल्याने काय होतं, पटकन एकदम नरम होतात.
हं. अच्छा, वाटल्या पण पटकन जातात.
हां, वाटल्या पण पटकन जातात.
अच्छा. घरच्या घरी schezwan chutney तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकताय.
हो, आणि schezwan chutney म्हटलं तर कसं सर्वांनाच आवडते. तर हे आहे ना आता आपण वाटून घेऊया.
हं.
आपण आहे ना हे अर्धा चम्मचभर आपण पाणी टाकतो याच्यात
अच्छा.
आणि वाटून घेऊया. पाणी आपण जे आपण मिरच्या भिजवलेल्या असतात ना त्याचं आपण पाणी वापरू शकतो.
हं, हं. अच्छा.
हां, तर हे आपण आता वाटून घेऊया. हे साधारण बघा जाडसर झालेलं आहे बघा, हे असं झालेलं आहे जाडसर.
हो. हं.
तर आपण आहे ना याच्यात अजून एक चम्मचभर आहे ना पाणी टाकूया.
हं, हं. थोडंसं ग्रेव्ही टाईपचं बनवायचं का हे मिश्रण?
हो हो, ग्रेव्ही टाईपचं बनवायचं, म्हणजे आपल्याला हे फ्राय पण करायचं आहे ना, त्याच्यामुळे कसं ग्रेव्ही टाईपचं बनवायचं आणि बारीक करायचं आहे, म्हणून त्याच्यात पाणी टाकलं आहे.
अच्छा. ओके.
तर आता आपण परत वाटून घेऊया.
हे बघा, आपले एकदम म्हणजे मिरच्यांची पेस्ट झालेली आहे एकदम. हे बघा, तुम्हाला जर हां, कारण आपल्याला ही चटणी बनवायची आहे आणि सॉस बनवायचं असेल ना तरी अशीच बारीक वाटायची, ह्याच्यापेक्षा मग ते एकदम जरा पातळ करायचं असं.
एकदम बारीक वाटून घ्यायचं. हं. हं. अच्छा.
ही चटणी करूया आपण. तर आता आपण चटणी करायला जाऊया.
बरं.
कढई ठेवलेली आहे आणि कढई गरमही झालेली आहे.
हं.
तर आता आपण आहे ना तेल टाकूया.
अच्छा.
हे चटणीसाठी आहे ना तेल थोडंसं बऱ्यापैकी जास्तच घ्यायचं, कारण ही चटणी आपण काही लगेच संपवणार नाहीये.
हं. अच्छा. हं, हं, हं.
बऱ्यापैकी अशी महिनाभरात टिकते ही चटणी. आणि जर तुम्हाला जास्तच जर टिकवायची असेल ना तर ह्याच्यात विनेगर वापरायचं.
हं.
1-2 चम्मचभर विनेगर वापरलं ना तर ही चटणी कमीत कमी 6 महिने पण टिकते.
हं. अच्छा.
तर आता तेलही गरम झाले, तर मी आता लसूण टाकते.
हं. ओके.
लसूण आहे ना आपल्याला अशी लालसर नाही करायची आहे, थोडी अशी फ्राय करून घ्यायची.
हं. अच्छा. ओके.
1-2 मिनटं आहे ना अशी लसूण फ्राय करून घ्यायची आणि त्याच्यात आलं टाकूया.
हं. अच्छा. लसूण आणि आलं बघा एकदम बारीक करून घेतलेलं आहे.
हे बघा, हे आलं पण आहे ना आपल्याला जास्त असं लालसर नाही करायचं आहे.
हं. अच्छा, एखाद मिनिटं लसूण आणि एखाद मिनिटं.
हां, 1-2 मिनटं असं थोडंसं जरा तेलात असं एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
हं. अच्छा.
आणि त्याच्यात आता मी मिरची पण टाकून घेते बघा.
ओके. ही चिरलेली मिरची बारीक एकदम.
हो, आपल्याला म्हणजे तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल ना तर तुम्ही म्हणजे जास्त मिरचीचा वापर करू शकता.
हं. अच्छा. schezwan म्हटलं की कसं थोडंसं स्पायसीच असतंय.
हो हो, आणि schezwan chutney ही प्रत्येकालाच आवडते. बाहेर चायनीज खायला गेलो की आपण schezwan chutney पहिली मागतो.
हो.
स्मेल एकदम भारी येतोय. आलं, लसूण आणि मिरच्या ह्याचा स्मेल एकदम भारी येतोय.
हं.
तर आता आहे ना ह्याच्यात मीठ टाकते.
ओके. मीडियम गॅस आहे. मीडियम गॅसवरती आपण हे सर्व करतोय.
आता आहे ना काली मिरी पावडर आहे ना तीही टाकते
हं. हं. अच्छा.
आणि सोया सॉस
ओके.
तो एक असा थोडासा चवीसाठी टाकलेला आहे, एक चम्मचभर.
हं, हं, हं.
तुम्हाला आवडत असेल तर 1-2 चम्मच टाकलात तरी हरकत नाही.
अच्छा.
त्याच्याने चव एक छान येते अशी.
ओके.
आता जे आपण हे मिरच्यांचं वाटप केलेलं आहे ना हा ते टाकून घेऊया बघा.
हं, हं.
ग्रेव्ही एकदम मस्त बघा तुम्ही, कलरिंग आहे
हो.
एकदम झटपट चटणी आहे, अशी टाइम लागणारी नाही आहे.
सर्व मिश्रण एकदम छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं.
हो, छान असं ना जरा फ्राय एकदम व्यवस्थित करायचं तेल सुटेपर्यंत, कारण या मिरच्या कच्च्या असतात ना, तर कशा जरा फ्राय व्यवस्थित झाल्या ना तेल सुटेपर्यंत की चवीलाही छान लागतात.
हो. कलर वगैरे एकदम मस्त आलाय बघा.
बघा कलर लय भारी आले, कलर टाकायची गरजच नाही.
हो.
आता बाहेर आपण खातो तर त्याच्यात बऱ्यापैकी कलर असतो.
हो, बऱ्याच ठिकाणी कलर वापरला जातो, कारण या मिरच्या महाग असतात. शंकेश्वरी आणि काश्मीरी ज्या मिरच्या आहेत ना, शक्यतो 500-550 वगैरे किलो आहे. तर त्याचा वापर एवढा बाहेर बऱ्याच ठिकाणी केला जात नाही. मग कलरसाठी काय तर कलर वापरला जातो. तर अशी घरच्या घरी काहीतरी आपण schezwan chutney बनवली की ती चव पण मिळते आणि थोडं हायजेनिक पण.
आता ही चटणी आहे ना, तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता.
अच्छा. ओके. पातळ हवी की सुकी हवी त्या टाईपची.
हां, जर तुम्हाला एकदमच सुकी पाहिजे असेल तर तुम्ही सुकीही ठेवू शकता, पण schezwan chutney म्हटलं तर कशी ग्रेव्हीवाली असते ना, म्हणून थोडी ग्रेव्हीवाली आपण करतोय. जे मिरच्यांना आपण पाणी घेतलं होतं ना तेच पाणी आपण ह्याच्यात वापरणार आहोत थोडं थोडं.
अच्छा.
हे ना मी जे मिक्सरमध्ये जे वाटलेलं होतं ना त्याच्यात थोडं पाणी टाकलंय आणि ते पाणी आता ह्याच्यात मी टाकते.
हां. अच्छा.
हे थोडं जरा शिजावं लागेल ना मिरच्या, म्हणून ते थोडं पाणी टाकते आणि थोडी ग्रेव्हीवाली चटणी करते.
ओके.
काय भारी कलर आलाय बघा.
आता छान प्रकारे शिजवून घ्यायचं.
हो हो, शिजून घ्यायचं, एक 5 मिनिटं लागतील शिजायला. आणि मग नंतर त्याला घट्टपणा एकदम येण्यासाठी आहे ना, आपण जे पीठं घेतलेली आहेत ना, पीठ आणि कॉर्नफ्लॉवर ते वरून टाकायचं आहे.
हां. हो. अच्छा.
schezwan chutney तयार.
ओके.
5 मिनिटं त्याला उकळी येऊ द्या, तोपर्यंत आपण आहे ना मैद्याचं पीठ आणि जे कॉर्नफ्लॉवर घेतलंय ना त्याची आपण पेस्ट करून घेऊया.
बरं.
मैदा आहे, एक चम्मचभर मैदा होता ना तो आहे, आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे.
अच्छा.
कॉर्नफ्लॉवर आणि मैदा सेम घ्यायचा. आणि मिरच्यांचं पाणी आहे ना तेच पाणी वापरते, गरम पाणी.
अच्छा.
आणि हे बघा, हे मस्त असं व्यवस्थित असं
मिक्स करून घ्यायचं प्रॉपर.
मिक्स करायचं, नाहीतर कसं त्याच्यात गुठल्या वगैरे राहू शकतात. असंच टाकलं तर कसं म्हणजे गुठल्या राहण्याची शक्यता असतेच, म्हणून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता पाऊस लागतोय ना, पावसातून कसं आपण भजी किंवा काय बनवतच असतो, तर schezwan chutney कशी खायला छान लागते.
हो.
ही जर बनवून ठेवली तुम्ही ना तर महिनाभर आरामात राहते फ्रीजमध्ये, आणि बाहेर ठेवली तर 8 दिवस राहते. हे बघा मस्त अशी उकळी आलेली आहे.
बघा का भारी झाले एकदम, कलर कसा मस्त आलेला आहे.
हो.
गॅस आता आहे ना थोडासा फास्ट करायचा आणि त्याच्यात हे जे आपण पीठ घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे ना तो आपण टाकून घ्यायचा आहे.
हं. हं. हं, हं.
बघा
अच्छा.
पेस्ट बनवलेली ना ती टाकल्यानंतर आहे ना ढवळत राहायचं जरा.
हं. अच्छा.
हे बघा कशी मस्त चटणी झाली बघा, लगेच एकदम घट्टपणा आला असा.
हं. हो, थिकनेस तो आपोआप वाढला त्याचा.
हो, साधारण आपण 20 मिरच्या होत्या ना तर पाव किलो बघा चटणी झालेली आहे.
हं, हं, हं. हं. अच्छा. त्या प्रमाणात सर्व आपण साहित्य घेतलं होतं.
हो हो हो, आपण मार्केटमधून आणतोच भरणीतून एखाद्या, ते कशी 100 रुपये 80 रुपये अशी भरणी असते.
हो. हं.
ही बघा एकदम घरच्या घरी मस्त चटणी तयार झाली आहे बघा.
हो, schezwan chutney पण कसं आहे म्हणजे जेवणाची चव वाढवण्यासाठी आपण वापरतो.
हे बघा चटणी तयार झाली आहे. तर आता ना गॅस बंद करते आणि आपण चटणी काढून घेऊया.
हं. हां.
काय भारी झाली बघा.
हो, मस्त कलर वगैरे आलेला आहे. एकदम तुम्हाला सुकी हवी असेल ना तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं.
हो, ही थोडा टाइम तुम्ही ठेवलीत ना तर थोडीशी अजून घट्ट होईल.
हं. अच्छा.
हां, म्हणून मी थोडी ग्रेव्ही टाईपमध्ये ठेवलेली आहे. ही जशी थंड होते ना तशी थोडी घट्ट होते अजून.
ओके. हं. अच्छा.
हे बघा,
मस्त schezwan chutney तयार झालेली आहे बघा.
तर अशा प्रकारे आहे ना झटपट schezwan chutney तयार झालेली आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली. धन्यवाद.